झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा. ढोल नगारे घुमू द्यात रे झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझी साथी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या भूमी हिच्यासाठी. मी विनंती करेल संतोष दादा, प्लीज आपण आपल्या शुभ हस्ते भूमी हिला सन्मानित करायचंय. हे गाणे देखील फार महत्वाचे असतात, कारण यांच्यामध्ये आपण आपल्या वंशजांना पाहतो, त्यांचे पराक्रम पाहतो आणि त्या पराक्रमांना उजाळा देणारे गाणे आणि त्यावरती बहरदार नृत्य आपल्याला भूमी शिंदे हिच्या वतीने पाहायला मिळाला. Thank you so much Santosh दादा, thank you so much भूमी. पुन्हा एकदा सर्वांना सांगू इच्छितो की मागे प्रेझेंटेशन सेल्फी पॉइंट आहे, त्याच्या मागे अगदी बरोबर स्टेजच्या QR code scanner देखील.